माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर निवडणूक लढवणार. ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने आपण नगर दक्षिण मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करणार असून, या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर मतदारसंघात विकासाचा अजेंडा राबवणार असल्याची माहिती माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. राज्यात मराठा ओबीसी वाद अजूनही कमी झालेला नसून पंकजा मुंडे, छगन भुजबळ यांना आजही मराठा समाजाच्या विरोधाला सामोरे जावे लागत आहे. आमच्या पार्टीने राज्यात अठरा ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. या मतदारसंघातील ओबीसींची संख्या लक्षणीय असतानाही दोन्ही प्रमुख पक्षांनी मराठा समाजाच्या नेत्यांनाच उमेदवारी दिली. माझी उमेदवारी जाहीर होण्यास उशीर झाला असला तरी उर्वरित वेळेत आपण प्रचार पूर्ण करू. वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघात आपल्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा याविषयी सकारात्मक चर्चा चालू असून वंचित निश्चित मला पाठिंबा देईल. प्रकाश शेंडगे, महादेव जानकर या ओबीसी उमेदवारांना वंचितने पाठिंबा दिला असून नाशिकमध्ये जर भुजबळ यांना उमेदवारी मिळाली तर तेथेही वंचित भुजबळांना पाठिंबा देऊ शकते. ओबीसी समाजाचे संरक्षण करणे हे आपले प्रथम कर्तव्य असून मतदारसंघात ठिकठिकाणी एम I D C उभारून बेरोजगारीच्या हाताला काम देण्यास आपला मानस आहे. या मतदारसंघातून पाण्याचे दुर्भिक्ष असल्याने जलसंधारणाच्या विविध योजना आपण राबवणार आहोत. जे सध्या प्रमुख विरोधी उमेदवार आहेत त्यांना आपापला प्रतिस्पर्धी मनात नसून त्यांच्यासमोर बसून कधीही चर्चा करण्याची आपली तयारी आहे. दोन्ही उमेदवार सध्या विकासाच्या मुद्द्यावर काहीच बोलत नसून केवळ आरोप प्रत्यारोप करत आहेत. निवडून आल्यावर आपण शेती, पाणी, बेरोजगारी, शिक्षण, वाढती व्यसनाधीनता या विषयांवर काम करणार असल्याचे खेडकर यांनी सांगितले.
मी दिलीप खेडकर अहमदनगर दक्षिण लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मागील ओबीसी आणि ओबीसी तर मराठा समाज यांच्यामध्ये जो काही संघर्ष निर्माण झालेला आहे आणि या संघर्षामधून ओबीसी बहुजन पार्टी या पार्टीचा पक्षाचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे आणि या पक्षामार्फतच फक्त आणि फक्त ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून संपूर्ण महाराष्ट्रामधून या पक्षामार्फत निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि या उमेदवारापैकी मी एक अहमदनगर दक्षिणचा या ठिकाणी उमेदवार आहे. आणि आपल्या माध्यमातून माझं सर्व जनतेला आव्हान आहे की ओबीसीची बाजू घेण्यासाठी किंवा ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसीचा सेपरेट असा पक्ष त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यांचे या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं संपूर्ण ओबीसी जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यासाठीच फक्त हे ओबीसी उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा संघर्ष निर्माण झालेला आहे आणि याचा निश्चितच जे तुमच्या बाजूने उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत किंवा तुमची बाजू पुढं लोकसभेमध्ये मांडणार आहेत तर त्यांनाच आपण भरघोस मतदान करावं आणि आपले उमेदवार त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी निवडून द्यावेत आणि एकच पर्व ओबीसी सर्व हा जो काही आपण नारा दिलेला आहे त्या नाऱ्यानुसार आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या ओबीसीच्या उमेदवाराला भरभरून त्या ठिकाणी मतदान करावं आणि निवडून द्यावं असे मी सर्वांना या ठिकाणी आपल्या मार्फत आवाहन करतो.